आज आपण ओट्स आणि खजूर यापासून बिना मैद्याचा केक बनवणार आहोत. त्यासाठी गव्हाचं पीठ, पिठी साखर, बेकिंग सोडा, बेकिंग पावडर घालून चाळून घेऊया. ओट्स मिक्स करूया. गव्हाचं पीठ आणि ओट्स समप्रमाणात घेतले आहेत. खजुराचे तुकडे 1 तास अगोदर कोमट दुधात भिजत ठेवले होते, ते मिक्स करूया. कट अँड फोल्ड he method वापरून मिक्स करून घेऊया. व्हॅनिला इसेन्स आणि तेल मिक्स करूया. अर्धा कप दूध थोडं थोडं करून मिक्स करून घेऊया. छान मिक्स झालेलं आहे. Loaf केक पॅनमध्ये बॅटर घालून 35 ते 40 मिनिटे मंद आचेवर बेक करून घेऊया. अगदी मोजक्याच साहित्यामध्ये आपण हा केक घरी बनवू शकतो. मस्त स्पॉन्जी असा टी टाइम केक तयार आहे. चला मग पटकन लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.